नमस्कार मंडळी, ठरलं तर मग या मालिकेच्या पुढील भागात आपण असं पाहणार आहोत की तन्वीमुळे अश्विन आणि अर्जुनमध्ये खूप जोरदार भांडण झालेलं असतं आणि अश्विन अर्जुनवर ओरडून बोलतो की हे बघ, ज्यावेळी तुम्ही तन्वीचा अपमान करता त्यावेळी तो माझा देखील अपमान असतो. आता तन्वी आणि मी काही वेगळे नाही आणि तो कोणाचंही काहीही ऐकून घेत नाही व तो बोलू देत नाही. त्यावर अर्जुन म्हणतो की आई, त्याला कोणीही समजवण्याचा प्रयत्न करू नका, कारण मला तो एकदम हुशार वाटत होता, पण हा एकदम मूर्ख निघाला, कारण याने तन्वीला आपलं लाईफ पार्टनर म्हणून निवडलंय. तू काय म्हणाला, आमचे विचार खालचे आहेत म्हणून आम्ही काय मूर्ख आहोत की काय? यामुळे अर्जुनला खूप दुःख होतं. त्यामुळे अर्जुनच्या डोळ्यात पाणी येतं. त्यानंतर तन्वी ही अश्विनला बोलते की अश्विन, आपण इथून निघून जाऊया, मला हे मगरीचे अश्रू पाहायची अजिबात इच्छा नाही आहे. सायलीला हे बोलण्याचा अतिशय राग येतो. सायली सरळ जाते व तन्वीच्या कानाखाली मारते. आज तुझ्यामुळे माझ्या कुटुंबाच्या डोळ्यात पाणी आलं आहे, अर्जुनच्या डोळ्यात पाणी आलं आहे, त्यामुळे आता जो चूक करेल तोच रडेल. आणि सायली सर्वांच्या समोर प्रियाच्या कानाखाली मारते. तर मंडळी, येणाऱ्या भागामध्ये अर्जुन आणि सायली ही तन्वीला कशा प्रकारे शिक्षा देणार हे पाहणं अतिशय रंजक असणार आहे. तर ठरलं तर मग या मालिकेचे अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.